नमस्कार, मी GK magician आज हा एक नवीन मॅजिक ट्रिक घेऊन आपल्यासमोर हजर आहे. तुम्ही माझ्या चॅनलला भरपूर प्रतिसाद देऊन मला सबस्क्राईब केल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे अजून मला थोडेसे आता माझा जे मॉनिटाईज होण्यासाठी थोड्याशा सबस्क्राईबची जरूरत आहे, तर नवीन सबस्क्राईबने कृपया मला सबस्क्राईब करून मदत करा. तर आज मी तुम्हाला एक जादू दाखवत आहे, याला म्हणतात मॅजिक फायर बुक किंवा फायर मॅजिक. तर आता बघा, आता हे आहे बुक आहे माझ्याकडे, हे पहा. तर आता मी याच्यावर एक थोडीशी जादू करणार आणि बघा आता 1 2 3 किली किली छू. अरे हे पहा, याच्यातून आता ही फुलं आलेली आहेत. आता ही एक जादू झालेली आहे. आता ही जादू आपण बाजूला ठेवूया आणि आता बघा दुसरी, आता हे आहे मॅजिक फायर बुक. आता मी थोडंसं हे दाखवतोय बघा. आता हे बुक नॉर्मल आहे, हे बघा. आता मी थोडंसं अभ्यास करतोय आणि लगेच काय होणार आता बघा. जादू, फायर बुक, अरे जादू. आता पहा, तुम्हाला वाटेल की हे काहीतरी आहे, पण नाही, हे जसं आहे तसं आहे. आता हे सुद्धा या साईडला सुद्धा बघा, हे आहे तसे बुक, पण काही झालेलं नाही बुकला. तर ही आहे फायर बुक. बाय.